नमस्कार मंडळी, मी अविनाश चौरे मराठी कट्टावरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. पुणे महानगरपालिकेमध्ये Integrated Health and Welfare Family Society यांच्याकडून योग प्रशिक्षक पदाच्या या ठिकाणी जागा निघलेल्या आहेत. म्हणजे जे प्रशिक्षक योगा करतात, योगामध्ये मास्टर आहेत, योगा जमते त्यांना करायला किंवा शिकवायला जमते, त्यांच्यासाठी ही पदाची आहे. तर यामध्ये एकूण किती पदे सुटलेली आहेत, त्याचप्रमाणे याची पात्रता आणि अनुभव कसा असेल, त्याचबरोबर याचं मानधन किती राहणार आहे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर स्टार्ट करूया व्हिडिओ.
तर मित्रांनो, Integrated Health and Family Welfare Society for Pune Municipal कॉर्पोरेशनकडून या ठिकाणी थेट मुलाखत, वॉक इन इंटरव्ह्यू आहे. याच्यामध्ये योग प्रशिक्षक पदाच्या नाही का जागा सुटलेल्या आहेत. तर आपण बघणार आहोत Pune Mahanagarpalika Integrated Health and Family Welfare Society for Pune Municipal Corporation अंतर्गत राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान कार्यक्रमांतर्गत चोपन्न यू पी एच सी व पंधरा व वित्त आयोग अंतर्गत एकशे पंचवीस व आयुष्यमान आरोग्य मंदिर केंद्राकरिता खाली नमूद केलेल्या शैक्षणिक पात्रता व अनुभव धारक उमेदवारांनाच योग प्रशिक्षक पदाच्या थेट मुलाखतीसाठी बोलावण्यात येत आहे. या ठिकाणी तुम्हाला कसल्याही प्रकारची एक्झाम नाहीये, परीक्षा नाहीये. या ठिकाणी सरळ वॉक इन इंटरव्ह्यू आहे, थेट मुलाखत आहे, त्याच्यावरच तुमचं सिलेक्शन होणार आहे. तर आपण बघूया. या ठिकाणी बघा, पद नाम दिलेलं आहे, योग प्रशिक्षक पद आहे. मानधन जे आहे ते अडीचशे रुपये प्रत्येक योग सत्र याप्रमाणे देय राहील. कमाल वयोमर्यादा या ठिकाणी अठरा ते पंचेचाळीस वर्ष आहे. शैक्षणिक पात्रता बघा आणि अनुभव, नोंदणीकृत संस्थेचं योग प्रशिक्षक असल्याचे प्रमाणपत्र आणि दहावी परीक्षा उत्तीर्ण पाहिजे तुम्ही. या ठिकाणी तुमच्याकडं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. जे नोंद प्रशिक योग प्रशिक्षक तुम्ही करता त्या ठिकाणी नोंदणी झालेलं पाहिजे. आणि एकूण पदसंख्या आहे एकशे एकोणऐंशी. या ठिकाणी बघा, त्यांनी अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत. राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान वा पंधरावा सदरील पद एन यू एच एम समिती अंतर्गत राहील, त्याचा पुणे महानगरपालिकेशी काही संबंध असणार नाही. सरळ पदे निव्वळ मानधन तत्वावर म्हणजे अडीचशे रुपये प्रति योग सत्र या दराने केवळ दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस या कालावधीपर्यंतच भरावायचे असून पुढील वर्षात प्रकल्प अंमलबजावणी कृती आराखड्यात सत्र संख्या मंजूर नसल्यास अथवा प्रकल्प बंद होताच आपोआप संपुष्टात येईल. या ठिकाणी बघा, एक वर्षासाठीच आहे, एक एकतीस तीन दोन हजार पंचवीस ला याचा कालावधी संपुष्टात येणार आहे. आणि केवळ मानधन तत्वावर अडीचशे रुपयावरती, म्हणजे जवळपास दर दिवस जरी घेण्यात आला तरी साडेसात हजार रुपये महिना पडतोय. एवढा का कमी ठेवलाय काही कळत नाही. ठीक आहे. या ठिकाणी बघा, सन चोवीस पंचवीसच्या कृती आराखड्यामध्ये मंजूर होणाऱ्या योग सत्रांच्या संख्येनुसार नियुक्त होणाऱ्या योग शिक्षकांना योग सत्रे विभागून देण्यात येतील. ठीक आहे. या ठिकाणी खाली बघा, उपरोक्त नमूद करण्यात आलेल्या मुलाखतीच्या वेळापत्रकामधील दिनांकास पहिल्या एक तासामध्ये म्हणजे सकाळी दहा ते अकरा या वेळेत जेवढे उमेदवार उपस्थित असतील अशा उमेदवारांची हजेरी लावून त्यांच्याकडून विहित नमुन्यात अर्ज व कागदपत्रे घेण्यात येतील. या ठिकाणी बघा, फक्त दहा ते अकरा एक एकच तासामध्ये तुमचा या ठिकाणी मुलाखतीचं वेळापत्रक असणार आहे. एका तासात तुम्ही त्या ठिकाणी हजर असला पाहिजेत आणि तुम्ही अर्ज दिला पाहिजे. अर्जाचा नमुना या ठिकाणी खाली आहे, तो कसा भरायचा आणि द्यायचा मी तेही सांगणार आहे. या ठिकाणी बघा, खाली मुलाखतीत जास्तीत जास्त उमेदवार असल्यास छाननी अंती एका पदास पाच उमेदवार याप्रमाणे पदानुसार शैक्षणिक पात्रतेच्या अंतिम परी वर्षाच्या परीक्षेतील पात्र गुण व अनुभव यांचे गुण आधारित गुणांचा कट ऑफ लावून त्यानुसार मुलाखत घेण्यात येणार आहे. मुलाखतीच्या उमेदवारांनी खालील कागदपत्रे स्वखर्चाने मुलाखतीस हजर राहावे. या ठिकाणी आधार कार्ड ओळखपत्र म्हणून पाहिजे तुमच्या मिनिस्ट्री ऑफ आयुष अथवा योगा सर्टिफिकेशन बोर्ड अंतर्गत नोंदणीकृत संस्थेचं मान्यताप्राप्त विद्यापीठाचं योग प्रशिक्षक असल्याचं प्रमाणपत्र, दहावीची मार्कशीट, शासकीय व नोंदणीकृत खासगी संस्थेचं योग प्रशिक्षकाचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. शासकीय अनुभवधारकास प्राधान्य देण्यात येणार आहे. या ठिकाणी लिहिले शासकीय अनुभव जर असेल तुम्हाला तर प्राधान्य राहणार. सदर पदासाठी सामाजिक आरक्षण लागू राहणार नाही, म्हणजे कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी आरक्षण नाहीये. तुम्ही डायरेक्ट तुम्हाला योगा येत असेल, प्रशिक्षक आहात तुम्ही, त्या ठिकाणी सर्टिफिकेट आहे तुमच्याकडे, अनुभव आहे, तुम्ही जाऊन वॉक इन इंटरव्ह्यू देऊ शकता या ठिकाणी. खाली बघूया, मुलाखती दरम्यान उमेदवारास योगाचे प्रात्यक्षिक करावे लागणार आहे. तुमचा इंटरव्ह्यू मध्ये तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारतीलच, पण योगाचं प्रात्यक्षिक करावं लागेल, तुम्हाला योग येतं हे त्यांना दाखवावं लागणार. त्यानुसार मूल्यांकन करण्यात येईल. निवड नियुक्ती प्रक्रिया कोणत्याही टप्प्यावर कोणतीही कारण न देता रद्द करण्याचा अधिकार आयुक्तांकडे. ठीक आहे, तर चोवीस बारा दोन हजार चोवीस रोजी दुपारी पाच वाजेपर्यंत इच्छुक उमेदवारांनी यावरील कागदपत्रे घेऊन या ठिकाणी Integrated Health and Family Welfare Society for Pune Municipal Corporation या ठिकाणी पत्ता दिलेला आहे त्यांचा, ॲव्हेन्यू गल्ली नंबर सात, कॉस्मॉस बँकेच्या समोर, भांडारकर रोड, पुणे या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या कार्यालयात करायचं आहे. मुलाखतीची तारीख, वेळ व ठिकाण आपणास दूरध्वनीद्वारे अथवा ईमेलद्वारे कळवण्यात येणार. उमेदवारांनी स्वखर्चाने त्या ठिकाणी हजर राहायचं आहे. तुम्हाला तुमच्या खर्चाने त्या ठिकाणी इंटरव्ह्यू देण्यासाठी हजर राहायचं आहे. खाली बघूया आपण, फॉर्म दिलेला आहे या ठिकाणी उमेदवारांनी करायचा अर्ज नमुन्याचा फॉर्म. या ठिकाणी बघा, वरती जाहिरात क्रमांक लिहायचा आहे तुम्हाला, जी जाहिरात क्रमांक आहे, मानधन तत्वावर डॅश डॅश पदासाठी अर्ज या ठिकाणी लिहायचा आहे. संपूर्ण नाव लिहायचं आहे, खाली व्यवहाराचा पत्ता, ईमेल I D, जन्मतारीख, लिंग लिहायचं आहे आणि मोबाईल नंबर. या ठिकाणी अर्ज धारण केलेले शैक्षणिक अर्जाचा तपशील तुम्हाला या ठिकाणी पूर्ण लिहायचा आहे. तांत्रिक व इतर तर तपशील जर असेल तर तो सुद्धा या ठिकाणी खाली अनुभवाचा तपशील लिहायचा आहे तुम्हाला आणि खाली अर्जदाराची सही, नाव लिहून सिग्नेचर करायचंय. या ठिकाणी स्थळ, दिनांक टाकायचा आहे आणि जे तुम्हाला कागदपत्र वरती दिलेले आहेत ते तुम्हाला जोडायचे आहेत. तर अशा प्रकारे या योग प्रशिक्षक पदाचा या ठिकाणी फॉर्म इंटरव्ह्यू निघलेला आहे. तुम्ही फॉर्म भरा, जे याच्यासाठी इच्छुक असतील किंवा पात्र असतील.
याच्यामध्ये तुम्ही सर्व माहिती बरोबर बघितलीच असेल. यामध्ये तुम्हाला जर व्यवस्थित वाटत असेल तर तुम्ही याच्यासाठी अप्लाय करू शकता. जे योगा घ्या करतात किंवा योग प्रशिक्षक आहेत ते याच्यासाठी पात्र आहेत, ते याच्यासाठी अप्लाय करू शकतात. चॅनलला अजून जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच प्रकारच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय maharashtra.